नमस्कार मित्रांनो, Dream Home Properties YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी वाघोलीमध्ये 1 BHKचा लक्झरियस गार्डन फ्लॅट घेऊन आलो आहे. तुम्ही जर गार्डन फ्लॅट घेण्यासाठी इच्छुक असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. लिव्हिंग रूम हा खूपच प्रशस्त आहे. एंट्री आपण प्रॉपर ईस्ट आणि वेस्टमध्ये वास्तूनुसार दिली आहे. हा फ्लॅट तुम्हाला फर्स्ट फ्लोअरवरती पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही गार्डनची साईज बघून घ्या. 250 स्क्वेअर फूटचा आपण या ठिकाणी गार्डन दिलेला आहे आणि 1 BHKचा जो कार्पेट आहे हा 500 स्क्वेअर फूटचा आहे. असा हा टोटल 750 स्क्वेअर फूटचा गार्डन फ्लॅट असेल. किचनची साईज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या फ्लॅटमध्ये तुम्हाला गॅसचं देखील प्रोव्हिजन आपण दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला पाण्याचं काहीही प्रॉब्लेम नाही. 24/7 या ठिकाणी पाणी आपण देत आहोत. पिण्याचं देखील पाणी या फ्लॅटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. याच फ्लॅटसोबत तुम्हाला प्रॉपर कवर्ड कार पार्किंग देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. मित्रांनो, मास्टर बेडरूमला अटॅच आपण एक बाल्कनी दिली आहे आणि मास्टर बेडरूममधून तुम्ही गार्डनचा व्ह्यू देखील घेऊ शकता. गार्डनला देखील आपण एंट्री दिलेली आहे. या फ्लॅटची प्राईस 48 लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह असेल. याच्यामध्ये तुम्हाला कवर्ड कार पार्किंग, पूर्ण टॅक्सेस व ॲग्रीमेंट कॉस्ट इन्क्लुडिंग असेल. या प्रॉपर्टीसाठी तुम्हाला 100% लोन देखील भेटेल. ही प्रॉपर्टी वाघोलीमध्ये केसनंद रोडवरती नगर हायवेपासून फक्त 500 ते 800 मीटरवरती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास दिलेल्या नंबरवरती कॉल करा.